Appar Wardha धरण प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आज मुंबईमध्ये आंदोलन केलं होतं. करण्यासाठी ते आलेले होते आणि मंत्रालयाला घेराव आंदोलन करण्याचा त्यांचा मानस होता. मात्र त्यापूर्वीच मुंबई पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय आणि आझाद मैदानामध्ये आणून थांबवलंय. आज मुख्यमंत्र्यांची भेट झाली नाही तर सोबत आणलेल्या विषारी गोळ्या घेऊन सामूहिक आत्महत्या करू असा इशाराही आंदोलकांनी दिलाय आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
अप्पर वर्धा धरणाचे जे प्रकल्पग्रस्त आहेत ते आज मुंबईमध्ये आलेले आहेत. खरं तर मंत्रालयावर मोर्चा नेण्याचा, मंत्रालयासमोर घेराव आंदोलन करण्याचा त्यांचा मानस होता, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे ते ट्रेनने पोहोचल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलं. आपण आंदोलकांशी बातचीत करूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आज तुम्ही मुंबईत आला होतात, नेमकं काय घडलंय? पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं, त्यानंतर इथे आझाद मैदानात आणून ठेवलं, तुम्ही मंत्रालयाकडे सुद्धा जाणार होतात मोर्चा घेऊन, काय नेमकं घडलं?
मागच्या वर्षी 29 ऑगस्ट 2023ला मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं होतं मंत्रालयाच्या जाळीवरच्या आंदोलनानंतर की आम्ही 15 दिवसात तुमचा हा संपूर्ण विषय निकाली काढू. आजही रेकॉर्डला आहे, तुम्ही काढू शकता. परंतु आज 9 महिने संपल्यानंतरही 2023 2024 झालं, आज हेही अर्ध वर्ष संपलं, परंतु मुख्यमंत्री महोदयांचे 15 दिवस संपलेले नाहीये. शिंदे साहेब, आपणाला एक विनंती करतो की हे तुमचे 15 दिवस संपू द्या, आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत बसलेलो आहोत. आजही आम्ही आमरण आंदोलन करण्याच्या भूमिकेवर ठाम आहोत, परंतु आम्हाला ते करायचं नाही. आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत, तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकता. जर आजच्या तारखेत जर आमची मुख्यमंत्री महोदयांसंग भेट झाली नाही तर आम्ही पॉयझनिस्ट गोळ्या आणलेल्या आहे, आम्ही त्या घेऊ आणि आमची जीवनयात्रा आम्ही संपवू.
आतापर्यंत हे आंदोलन सुरू असताना काहींनी आत्महत्या केलेल्या आहेत असं सुद्धा समजलेलं आहे. त्यांच्यासाठी नेमकी काय मागणी आहे? त्यांच्या परिवाराला सरकारने काही मदत करावी अशी मागणी आहे?
बिलकुल, त्यांच्या परिवाराला त्यांना सानुग्रह अनुदान म्हणून त्यांची शेती जी गेलेली आहे त्या मोबदल्यात त्यांना शेती देण्यात यावी आणि त्या परिवाराला कमीत कमी 50 लक्ष रुपये सानुग्रह अनुदान मधून त्या परिवाराला त्या शासनाने द्यायला पाहिजे. कारण त्या व्यक्तींनी लढा चालू असताना, आंदोलन सुरू असताना उपोषण मंडपातच गळफास लावून आत्महत्या केली आणि आपली जीवनयात्रा संपवली. वास्तविक त्यांनी सगळं लिहून ठेवलेलं आहे, फडणवीस साहेब आम्हाला न्याय द्या. त्यांनी असं सुद्धा लिहून ठेवलं होतं की माझी डेड बॉडी सुद्धा इथून तुम्ही नेऊ नका, जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथंच ठेवा ती डेड बॉडी, पोस्टमार्टम सुद्धा करू नका, असं त्यांनी लेखी स्वरूपात लिहून ठेवलेलं होतं.
आता मागण्या म्हणजे आम्हाला नवीन याच्याप्रमाणे द्या देणं. आता जी जमीन आम्ही जर घ्यायला गेलो कुठेही बाहेर ठिकाणी, आज 7 लाख 8 लाख रुपये एकराची शेती आहे, त्याप्रमाणे कमीत कमी आम्हाला 5-5 एकर जरी शेती घेऊन दिली तरी आमचा उदरनिर्वाह होऊ शकते.
कॅमेरा पर्सन सुरेश सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, मुंबई.